तर रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यातील तळीये गावातील मधली वाडीवर दरड कोसळून मोठी दुर्घटना घडली. यामध्ये 44 जणांचा मृत्यू झाला. ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकल्याची भीती अजूनही व्यक्त केली जात आहे. तर NDRF कडून युद्धपातळीवर मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. उभा संसार उघड्यावर आल्यानं अनेकांना अश्रू अनावर झालं.
आता तर पूर्ण
तर कोण होतं घरात? कोणी होतं?
नाही, माझी फॅमिली आहे, पण माझ्या आजूबाजूचे सगळे गेले.
किती लोक होते घरात तरी?
आमच्या घरी 6 माणसं होती, 7 माणसं होती. माझी सासू माझ्याकडे असते.
अच्छा, मग आता किती लोक तुम्ही सुरक्षित आहात, किती लोक बाहेर?
माझी फॅमिली पूर्ण सुरक्षित आहे.
अच्छा, आणि हे आता घरात काय काय होतं? सगळे गेले?
सगळे गेले, बाकीचे आजूबाजूचे पूर्ण गेले. आता इथे बघूनच आम्हाला कसं तरी वाटत.
किती किती लोक होते तिथे? सगळे राहायचे किती या वाडीमध्ये?
तरी टोटल म्हणजे की भरपूर भरपूर 32 घरं होती आमची.
जे आई वडील इथे राहतात आणि माझा भाऊ पण इथे गावालाच असतो, पण त्यांचं दुर्दैव म्हणून तर ते लोक सटकून त्यांचं व्यवस्थित हे झालं, नाही तर आम्हाला ते पण आता नसते. जसे गावाचं झालं तसं गावाचे आमचा जन्मच इथला, गावच आमचा, त्याच्यात आम्हाला काहीच नाही.
तुमच्या ओळखीचे कोणी गेले? अच्छा
कोंडालकर फॅमिली आणि कोंडालकर वाडी, ह्या वाडीला कोंडालकर वाडी असं म्हणतात.
अच्छा, हे जेव्हा पडायला लागले तेव्हा तुम्हाला असं आजूबाजूच्या लोकांना काही माहिती झालं होतं का?
थोडंसं इकडे जे वरती 2-3 घरं आहेत त्यांना थोडंसं असं भास होता की वरून येत आहे, तर ते सांगायला जायचपर्यंत ते सगळे लोक तिकडे बघत होते. म्हणजे ज्यांच्याकडे मोबाईल होते ते लोक असे शूटिंग करत होते. शूटिंग करतपर्यंत त्यांना काही पळण्याचं इतकं झेपलेलं नाही आहे. आणि जे इकडचे इकडे होते ते इकडचे इकडे पळाले पळाले म्हणजे जे कामाला गेलेले लोक होते किंवा जे तिकडून बघत होते ते लोक साईडला झाले. आणि जे खालच्या मार्गी, जे तिकडे खाली एकदम घरं आहेत, ते खालच्या मार्गी लोक ते अगदी मातीवरती पाय देऊन त्या साईडला बारसगाव पठार साईडला खुशी झालेले आहेत.
किती किती घरं होते आणि किती मोठे मोठे घरं होते?
32 घरं आणि खूप एका एका घरात 5-5 6-6 माणसं राहतात असं.
अच्छा.
अहो खूप जुनं खूप ह्याच्या वर्षापासून आहे. अहो पहिला कधीच झालं नाही आयुष्यात. हे कसं काय देवाने काय केलंय काय समजायलाच मार्ग नाही. लोकांनी नवीन नवीन घरं बांधलेली, सगळ्यांची फॅमिली, काय काय लोक बायकांची आत्ता आता डिलिव्हरी झाली. तर माझा मामा तर अक्षरशः रडतोय, त्यांनी स्वतःचं कर्ज पण फेडलेलं नाही, तर त्याच्या बायका पोरांचं असं एकटाच पडलाय.
महाडमध्ये खाद्यपदार्थांचे पॅकेट्स घेण्यासाठी पूरग्रस्तांनी गर्दी केली आहे. 3 दिवसांपासून भुकेनं व्याकुळ झालेले नागरिक पॅकेट्स घेण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळाले. महापुरामुळे स्थानिकांच्या घरातील जीवनावश्यक साहित्य वाहून गेलंय, अन्नधान्य भिजलंय, संसार उघड्यावर पडलेला आहे आणि त्यामुळे नागरिक मदतीवर अवलंबून आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, संकटात सापडलेल्या नागरिकांसाठी राज्यभरातून मदत पाठवली जाते.
तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, लोकांचे संसार उघड्यावर पडलेत. आता त्यांना शून्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. गेल्या 3 दिवसापासून भुकेने व्याकुळ असलेली ही लोकं आता जेवणासाठी अशा प्रकारे गर्दी करताना दिसतात. तर महाडमध्ये खाद्यपदार्थांचे पॅकेट्स घेण्यासाठी या पूरग्रस्तांनी ही गर्दी केली आहे. गेल्या 3 दिवसांपासून भुकेनं ही लोकं व्याकुळ आहेत आणि त्यामुळे नागरिक पॅकेट घेण्यासाठी गर्दी करतायत. महापुरामुळे आता स्थानिकांच्या घरातील जीवनावश्यक साहित्य वाहून गेलंय. खरं तर त्यांची घरच वाहून गेली आहेत. अन्नधान्य भिजलंय, संसार उघड्यावर पडलाय. त्यामुळे नागरिक मदतीवर अवलंबून आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या संकट काळात आणि या संकटात सापडलेल्या नागरिकांसाठी संपूर्ण राज्यभरातून वेगवेगळ्या ठिकाणावरून मदत देखील पाठवली जाते. आम्ही News18 लोकमतच्या माध्यमातून देखील तुम्हाला आवाहन करतो की होईल तशी होईल तितकी मदत तुम्ही देखील करू शकता. तर याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी.